The Buddhist federation of सिंधुदुर्गच्या वतीने सिंधुदुर्ग जिल्ह्यातील तमाम बौद्धांच्या अभूतपूर्व एकजुटीचे दर्शन घडवणारा विराट मोर्चा दिनांक 28 एप्रिल 2025, वेळ सकाळी 10 वाजता, स्थळ छत्रपती शिवाजी महाराज पुतळा, ओरस फाटा ते जिल्हाधिकारी कार्यालय, सिंधुदुर्ग. प्रमुख मागण्या: अन्यायकारक BT act 1949 रद्द करावा. महाबोधी महाविहाराचं व्यवस्थापन पूर्णपणे बौद्धांच्या ताब्यात द्यावे. सिंधुदुर्ग जिल्ह्यातील बौद्धांच्या धार्मिक, सामाजिक, सांस्कृतिक, शैक्षणिक आणि कर्मचारी संघटनांच्या एकजुटीचा महासंघ म्हणजेच the Buddhist federation of Sindhudurg. आमचा एकच नारा, बोधगया महाविहार मुक्त करा. बोधगया महाविहार बौद्धांच्या ताब्यात मिळालेच पाहिजे. हजारोंच्या संख्येने मोर्चात सामील व्हा. मित्रांनो, बाबासाहेब नेहमी सांगत, शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा. मित्रांनो, आपण शिक्षित झालो, डॉक्टर झालो, वकील झालो, इंजिनियर झालो, दोन घास सुखाचे खाऊ लागलो, स्वतःच्या वाहनातून प्रवास करू लागलो, सूटबुटात राहू लागलो, पण संघटित मात्र पूर्णपणे होऊ शकलो नाही. आणि संघटित नसल्यामुळे संघर्ष करण्याचा प्रश्नच उरत नाही. आणि संघर्ष जर केला नाही तर आपल्याला सहजासहजी काहीच मिळत नाही. मिळते ती फक्त लाचारी, अन्याय आणि अत्याचार. म्हणूनच बाबासाहेबांनी सांगितल्याप्रमाणे हीच ती वेळ आहे संघटित होण्याची आणि संघर्ष करण्याची, आपली एकजूट दाखविण्याची, प्रत्येक बौद्ध बांधवाच्या बरोबर खंबीरपणे उभी राहण्याची, होणाऱ्या अन्यायाविरुद्ध लढण्याची. आणि म्हणूनच बोधगया महाविहार बौद्धांच्या ताब्यात मिळावे, BT act 1949 रद्द व्हावा यासाठी सुरू असलेल्या बौद्ध भिक्खूंच्या या आंदोलनाला पाठिंबा देण्यासाठी दी बुद्धिस्ट फेडरेशनच्या नेतृत्वाखाली भव्य अशा मोर्चाचे आयोजन केले आहे. या मोर्चात जिल्ह्यातील प्रत्येक बौद्ध व्यक्ती तसेच धार्मिक, सामाजिक, सांस्कृतिक, शैक्षणिक अशा सर्व संघटनांनी एकत्र येऊन हा मोर्चा यशस्वीरित्या पार पाडायची जबाबदारी आपली आहे. मित्रांनो, मार्ग आमचे वेगवेगळे असतील, वाटा आमच्या अनेक असतील, पण ठिकाण मात्र आपले सर्वांचे एकच आहे. ते म्हणजे तथागत भगवान गौतम बुद्ध, विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. ही दोन नावे पुरेशी आहेत आपल्याला एकत्र आणण्यासाठी आणि आम्ही एकत्र येणारच अशी प्रतिज्ञा घेऊन आम्ही या यूट्यूब व्हिडिओच्या माध्यमातून दी बुद्धिस्ट फेडरेशन ऑफ सिंधुदुर्गच्या वतीने सर्व बौद्ध बांधवांना मोर्चाला उपस्थित राहण्याचे आवाहन करत आहोत. नमो बुद्धाय, जय भीम.